Butterfly blouse म्हणजेच फुलपाखराची डिझाईन असलेला blouse हल्ली खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि तो दिसताना सुद्धा खूपच सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्हाला सुद्धा स्वतःसाठी butterfly blouse जर विकत घ्यायचा असेल किंवा तुम्हाला तो शिवून घ्यायचा असेल तर याचे नेमके कोणकोणते वेगळे पॅटर्न्स आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला पॅटर्न आणि बेसिक पॅटर्न म्हणजे बटरफ्लाय स्लीव्ज. आता याच्यामध्ये काय असतं ना, जे स्लीव्ज असतात ना ते असे मस्त त्याला घेर असतो, म्हणजे असा मोठाच्या मोठा फ्लेअर असतो, त्यामुळे ते असं दिसताना छान असं फुलपाखरासारखं दिसतं, राईट. सो हा झाला पहिला प्रकार ज्याच्यामध्ये थोडासा फुलपाखराचा टच जो आहे तो स्लीव्जमध्ये असतो. दुसरा सुद्धा प्रकार आहे तो सुद्धा सिमिलरच आहे, त्याच्यासुद्धा स्लीव्जमुळे तो जो बटरफ्लाय इफेक्ट आहे तो येतो. आता या ज्या स्लीव्ज असतात ना त्या फ्लेअर नसून पफ असतात, पण हे जे पफ असतात ना ते मस्त असे मोठे असतात, असे गोल आणि असे मोठे असतात, ज्यामुळे तो जो बटरफ्लाय इफेक्ट आहे तो येतो आणि दिसताना ऑफकोर्स ते खूपच क्यूट आणि छान दिसतं. त्यामुळे या प्रकारचे थोडेसे वेगळे स्लीव्ज शिवून तुम्ही बटरफ्लाय इफेक्ट जो आहे तो तुमच्या ब्लाऊजमध्ये नक्की आणू शकता. तिसरा जो प्रकार आहे तो आहे मागे बटरफ्लाय असणं. येस, मागे चक्क फुलपाखराची अशी डिझाईन असते, म्हणजे त्याचे जे पंख आहेत त्याची अशी डिझाईन केलेली असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ती जी डिझाईन आहे ती करून घेऊ शकता, डिझाईन तर त्या प्रकारे तो blouse शिवून घेऊ शकता आणि ते दिसताना ऑफकोर्स खूप छान दिसणारच आहे. पुढचा जो प्रकार आहे तो आहे ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे ना तिथे बटरफ्लायची डिझाईन असणं. आता ब्लाऊजच्या पुढच्या भागात जर फुलपाखराची डिझाईन असेल तर पदरामुळे तिथे डिझाईन लपली जाईल, मग त्याचा उपयोग काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, करेक्ट. पण याच्यामध्ये सुद्धा एक कॅच आहे. समजा जर तुम्ही अगदी बारीक पिनअप करताय तर अशा वेळेस तुम्ही हा जो पुढे बटरफ्लायची डिझाईन असलेला blouse नक्कीच घेऊ शकता. किंवा मग हल्ली खूप वेगवेगळे पॅटर्न्स येतात साडीमध्ये पण, जसं की तो पदर चक्क असा खाली फक्त सोडला जातो आणि हातांवरून घेतला जातो, हा सुद्धा एक पॅटर्न आहे. तर अशा पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्ही butterfly blouse, तुम्हाला जर समजा एखादा बोल्ड लुक करायचा असेल आणि तुम्हाला जर तशी आवड असेल तर तुम्ही नक्कीच त्या पद्धतीने तो जो blouse आहे तो शिवून घेऊ शकता. किंवा मग तुम्ही मस्त घागरा घालणार असाल तर घागरा आणि blouse, सो वरची जी ब्लाऊजची डिझाईन आहे ती सुद्धा तुम्ही त्या पद्धतीने शिवून घेऊ शकता. म्हणजे पुढे मस्त असं फुलपाखरू दिसेल आणि ते दिसताना खूप क्यूट आणि एलिगंट असा लुक येईल. आता पुढचा जो प्रकार आहे तो आहे ब्लाऊजचा जो पॅटर्न आहे तो फुलपाखरासारखं असणं, म्हणजे वरचा गळा असा वी असतो, खालचा जो भाग आहे इथला जो वेस्टच्या इथे जो भाग असतो तो सुद्धा असा असा त्रिकोण असतो, असा म्हणजे असा जर तो शेप असेल ना, I hope you get my point, दोन्हीकडून जर तो असा आणि असा शेप असेल ना तर ते दिसताना असं फुलपाखरासारखं वाटतो. मधून असा वरतून एक गळ्याला कट आलेला असतो आणि खालून ते असं इन्व्हर्टेड ट्रायंगल असतो आणि बाजूनी ते मग ऑटोमॅटिकली तो जो फुलपाखराचे जे पंख असतात तसा शेप तयार होतो आणि ते दिसताना थोडंसं असं बटरफ्लाय शेपसारखं दिसतो. सो असा प्रकारसुद्धा तुम्ही नक्कीच ब्लाऊजमध्ये करू शकता. पुढचा जो प्रकार आहे तो आहे मागे तो जो बो असतो ना, बोची जी डिझाईन असते ना, तशी डिझाईन मागे लावणं आणि ती जी बोची डिझाईन आहे ती थोडीशी अशी फुलपाखरासारखी असणं. तसं जर केलं तरीसुद्धा तो बटरफ्लाय इफेक्ट येतो आणि मागून ते बो खूप क्यूट वाटतो, छान वाटतो आणि तो बटरफ्लाय इफेक्टसुद्धा ब्लाऊजमध्ये येतो. अशा पद्धतीने butterfly blouse कशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे किंवा कोणत्या प्रकारचे butterfly blouse अवेलेबल आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला का, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे जर butterfly blouse असेल तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओनंतर त्या पद्धतीचा blouse जर तुम्हाला शिवून घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा blouse शिवून घ्यायला आवडेल, प्लस यामध्ये अजून वेगवेगळ्या डिझाईन्स कोणत्या आहेत याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या बहिणींपर्यंत आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या ट्रेंडी ब्लाऊजबद्दलची माहिती होईल. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.